त्यांचा पाण्याचा सुद्धा प्रश्न गंभीर आहे. सरकारी टँकर आठ आठ दिवस येत नाही आणि प्रशासकीय व्यवस्था अशी मूग गिळून गप बसलेली आहे. या व्यवस्थेला पुन्हा एकदा आम्ही सांगतो की उघडा डोळे बघा नीट, नाहीतर पाचवडच्या नागरिकांमधून संताप व्यक्त होऊन आता आचारसंहिता असल्या. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, आज माणदेश न्यूजची टीम आलेली आहे पाचवड नगरीमध्ये. पाचवडमध्ये या ज्योतिबाच्या मंदिराच्या पाठीमागं पलीकडे गावठाणचा डीपी आहे आणि त्याच्याच शेजारचा जो डीपी आहे तो गेली आठ ते दहा दिवसापासून अशा प्रकारे तुम्ही बघू शकत असाल वरनं पडलेला आहे. तरी सुद्धा या ठिकाणची जी जनता आहे ती अंधारात असून सुद्धा महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी ज्यांची ही पूर्ण जबाबदारी असते दुरुस्ती व देखभाल करण्याची, ते लोक दुरुस्ती व देखभाल करत नाहीत. कोणत्याही प्रकारचा अधिकारी अजून इकडे फिरकला नाही. तर या अधिकारी लोकांना जर हे दिसलं नसेल किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांनी जर हे कळवलं नसेल तर त्यांना आमचं माणदेश न्यूज तर्फे निवेदन आहे की साहेब लोकांनो, उघडा डोळे बघा नीट. या ठिकाणची जनता अंधारात असताना, जनतेला झोप लागत नसताना तुम्ही निद्रिस्त कसा होता, तुम्हाला झोप कशी लागते? कॅमेरामन वरती दाखवा, ह्या लोंबकळलेल्या अवस्थेतल्या ज्या तारा आहेत याचा पाठीमागून विद्युत पुरवठा तर बंद केला असेल असं मला वाटतंय, परंतु अशा लोंबकळलेल्या तारामुळे गाई गुरं असतील, लहान मुलं असतील, जनावर असतील यांना सुद्धा भविष्यामध्ये धोका होऊ शकतो. कारण याच्यावरनं सुद्धा दुसरी एक लाईन पास होऊन गेलेली आहे. न जाणून ह्या अशा लोंबकळलेल्या तारा असतील आणि पाऊस पडल्यानंतर वरच्या तारा खालच्याला चिकटल्यानंतर जर खाली करंट उतरला तर त्याला जबाबदार कोण? याची जबाबदारी महावितरणचे संबंधित अधिकारी घेणार का, असा सुद्धा प्रश्न पाचवड मधील जनतेतून विचारला जातोय. आणि मित्रांनो, हा डीपी अक्षरशः असा खाली झोपल्यामुळं या ठिकाणचे जे लोक आहेत ज्यांचा राखीव पाणी साठा आहे, म्हणजे छोटस दहा मिनिटं पाच मिनिटं बोरचं पाणी चालतं किंवा एखाद्याच्या बांधवाच्या दारात बोर आहे ते पाचच मिनिटं चालत असेल, परंतु ही डीपी अशी कोसळल्यामुळे त्यांचा पाण्याचा सुद्धा प्रश्न गंभीर आहे. सरकारी टँकर आठ आठ दिवस येत नाही आणि प्रशासकीय व्यवस्था अशी मूग गिळून गप बसलेली आहे. या व्यवस्थेला पुन्हा एकदा आम्ही सांगतो की उघडा डोळे बघा नीट, नाहीतर पाचवडच्या नागरिकांमधून संताप व्यक्त होऊन आता आचारसंहिता असल्यामुळे नाहीतर या पाचवड गावच्या ग्रामस्थांनी या डीपीसाठी आंदोलन केलं केलं असतं. परंतु जर नागरिक आचारसंहितेमध्ये अडकले असतील आणि तुम्ही त्यांच्या जर याचा फायदा घेणार असाल तर हे योग्य नाही. म्हणून महावितरणच्या कर्मचाऱ्याला, टेक्निकल टीमला आमची नम्र विनंती आहे की भावांनो, या ठिकाणी या, हे काय झालंय ते बघा आणि ह्या डीपीची दुरुस्ती व देखभाल करा. मित्रांनो, आपल्या मान खटावमधील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं